छत्रपती संभाजीराजे यांच्या वाढदिवसानिमित्त इचलकरंजीत विविध कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. शिवछत्रपती क्रीडा संघ खो खो इचलकरंजीच्या मैदानावर केक कापून व खो खो खेळाडूंना पौष्टिक पदार्थांचे वाटप करून छत्रपती संभाजीराजे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा करण्यात आला. इचलकरंजीत सालाबादप्रमाणे यंदाही छत्रपती संभाजीराजे यांचा वाढदिवस उत्साहात साजरा होत आहे. स्वराज्य संघटना इचलकरंजी, शिवछत्रपती क्रीडा संघ यांच्या वतीने रविवार दिनांक 11 फेब्रुवारी रोजी होणाऱ्या वाढदिवसानिमित्त शनिवारी शिवछत्रपती क्रीडा संघाच्या मैदानावर राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय खो खो खेळाडूंना पौष्टिक आहाराचे वाटप केले. त्याचबरोबर खो खो खेळाडूंच्या समवेत खो खो असोसिएशनच्या पदाधिकाऱ्यांनी छत्रपती संभाजीराजे यांचा वाढदिवस केक कापून साजरा केला. यावेळी बोलताना मान्यवरांनी खो खो खेळात छत्रपती घराण्यांचं मोठं योगदान असून छत्रपती संभाजीराजे खो खो खेळाडूंना प्रेरणादायी व्यक्तिमत्व असल्याचे सांगण्यात आले. त्याचबरोबर छत्रपती संभाजीराजेंना उदंड आयुष्य लाभू दे अशी प्रार्थना आई तुळजाभवानी चरणी करण्यात आली. तसेच यापुढेही खो खो खेळ राष्ट्रीय, आंतरराष्ट्रीय स्तरावर चमकण्यासाठी छत्रपती संभाजी राजांकडून अधिकाधिक प्रयत्न होतील अशी आशा व्यक्त करण्यात आली. यावेळी स्वराज्य संघटनेचे व आंतरराष्ट्रीय खेळाडू सचिन वरपे, शिवाजी विद्यापीठाचे माजी कर्णधार दादासाहेब दांडगे, आंतरराष्ट्रीय प्रशिक्षक हेमंत भांडवले, राष्ट्रीय खो खो खेळाडू अशोक कुकटे, नीरज कुमठेकर, प्रीतम चौगुले, मदन शेटे, सोमनाथ कोल्हे, भाग्येश परीट, निलेश जाधव, सोनू बडवे, अल्टिमेट खो खो खेळाडू राजवर्धन पाटील, प्रसाद पाटील व सब ज्युनियर, ज्युनियर व सिनियर खेळाडू यांचा समावेश होता.